मित्रांनो नमस्कार, मी के जी ekapte. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने इंग्रजीमध्ये महाराष्ट्र राज्याची विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष आणि विशेष मागास प्रवर्गाची यादी प्रसिद्ध केलेली आहे GRमध्ये 13 मे 2025ला. नेमकं खूप वेळेला खूप लोकांना हा प्रश्न असतो की आपली जात कुठे येते, कुठं गृहीत धरली जाते, आपण कुठं ॲप्लिकेशन करावं. तर यासाठी म्हणून मित्रांनो गव्हर्नमेंटने जी काही इंग्रजी यादी प्रसिद्ध केली आहे, मी तुम्हाला आता स्क्रीनवर दाखवत आहे, तुम्ही बघू शकता. हा GR 13 मे 2025ला शासनाने काढलेला आहे. तुम्ही बघत असाल तर तुम्ही पहा, महाराष्ट्र राज्यातील शासन परिपत्रक काय म्हणतं, विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागास प्रवर्ग व विशेष मागास प्रवर्गाची अद्ययावत यादी संदर्भाधीन दिनांक 9 जानेवारी 2025 रोजीच्या शासन परिपत्रकाने प्रसिद्ध केली जात आहे. बाकीच्या गोष्टी तुम्हाला समोर दिसत आहेत, ॲनेक्चर दिसते, म्हणून मी इथं वेळ न घालवता तुम्हाला फक्त यादी दाखवणार आहे की जी यादी तुम्ही इथं बघू शकता. बघा मित्रांनो, शासन परिपत्रक अन्वये 13/5 रोजी सहपत्र आहे. यामध्ये एक गोष्ट नमूद करावीची वाटते, ते म्हणजे विमुक्त जाती VJA म्हणतो रिझर्वेशन यांच्यासाठी 3% आहे, म्हणजे या जातीसाठी 3% आहे. तुम्ही बघत असाल तर यामध्ये कुठल्या कुठल्या जाती येतात याची लिस्ट तुम्हाला येते. तुम्ही योग्य कुठं येताल मित्रांनो, या व्हिडिओचा तुम्हाला जे लागू होतं तिथं तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्यायला हरकत नाही आहे. मी हे दाखवतोय तुम्हाला कास्ट, जसं की बेरड कास्ट आहे, मग त्यामध्ये सिमिलर कास्ट म्हणजे कोणती, त्यासारखी कास्ट कोणती आहे हे त्यातमध्ये घेतलेलं आहे. नंतर तुम्ही बघत आहाल बेस्तर आहे, भामटा आहे, कैकाडी आहे. मी स्लो तुम्हाला दाखवतो एवढ्यासाठी की तुम्ही तुमच्या आपण कशात येतो ते तुम्ही यातलं स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. त्याच्यानंतर यामध्ये कांजर भात येतो, कटाबू येतो, बंजारा येते आणि बंजाराचे सगळे जे इतर सिमिलर जाती आहेत त्याच्यासुद्धा यादी इथे देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर राजपारधी आहे, राजपूत भामटा आहे, रामोशी आहे, वडार आहे, वघारी आहे आणि छप्परबंद, ह्या सगळ्या जाती, छप्परबंद इन्क्लुडिंग मुस्लिम रिलिजन असं म्हणलेलं आहे हे सगळे. त्याच्यानंतर येतं NTB ज्याला म्हणतो आपण नोमॅडिक ट्राईब्स, NTB reservation यासाठी 2.5% आहे मित्रांनो. आणि यामध्ये कुठल्या कुठल्या कास्ट येतात तुम्ही बघू शकता, गोसावी आणि त्याच्या जे सिमिलर जे काही म्हणजे सारखी कास्ट आहेत त्याची यादी समोर तुम्हाला दिसते. नंतर बेलदार आहे, भराडी आहे, भुटे आहे, चित्राक्षी आहे, गारुडी आहे, लोहार, गोल्ला, गोंधळी, गोपाळ, हेलवे, जोशी, काशी कपाडी, कोल्हाटी, मैर, मसनजोगी. आणि यासाठी सिमिलर कास्टमध्ये बघा नंदीवाले, पंगूळ, राऊल, शिकलगार. शिकलगार ही एक आपल्याकडे दिसते, ती शिकलगार सुद्धा यामध्ये येते NTBमध्ये. त्याच्यानंतर भोई याच्यामध्ये येते मित्रांनो. त्याच्यानंतर बहारूपुरी, कोठारी, ज्या सगळ्या जाती तुम्हाला आता लिस्टमध्ये दिसतात, मी स्लो एवढ्यासाठीच दाखवतो की तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. हे NTB झालं मित्रांनो. आता आहे NTC. NTCचं रिझर्वेशन 3.5% आहे. त्यामध्ये कास्ट येते ती म्हणजे धनगर. हा महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण खूप लोक हे फोन करतात की माझी कास्ट कुठे येते, तर NTC मध्ये धनगर येते. धनगरमधल्या मग सिमिलर जे आहे ते समोर दिसतात तुम्हाला. याचा एक थोडा वेळ ठेवतो म्हणजे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता NTC. त्यानंतर येते NTD, ज्याला नोमॅडिक ट्राईब्स म्हणतो, रिझर्वेशन 2% आहे, ज्यामध्ये येते वंजारी. त्याच्यानंतर येतं अदर बॅकवर्ड क्लासेस OBC, 19% reservation आहे OBCसाठी. मग यामध्ये जे काही कास्ट आहे तुम्ही बघत असाल, तुम्हाला लिस्ट दिसती समोर. OBCचं 19% रिझर्वेशन आहे, त्यामध्ये गुरव, लिंगायत गुरव आहे, गावंडी आहे, जंगम, मालाजंगम यामध्ये येतात. आपण वाचू शकता. शिंपी, दर्जी सुद्धा OBC मध्ये येतात. सोनार, मारवाडी सोनार.
भावसार, निलगार, तेली, माळी हे OBCमध्ये येणाऱ्या सगळ्या गोष्टी. वडार समाज यामध्ये येतो, अनबर समाज यामध्ये येतो. असे एकूण तुम्ही बघत असाल तर काही त्यामध्ये डिलीट केलेले आहेत. एकूण लिस्ट 351ची आहे, जी 19% रिझर्वेशन असणाऱ्या OBCमध्ये येतात. आणि मग स्पेशल बॅकवर्ड ज्याला SBC म्हणतो त्याचं रिझर्वेशन 2% आहे आणि त्यामध्ये कुठल्या जाती येतात तुम्ही बघत असाल तर गोवारी, कोष्टी, हडगर, कोष्टी थोडक्यामध्ये, आणि त्यामध्ये येणाऱ्या सगळ्या सिमिलर जाती ज्या आहेत कास्टच्या नावं तुम्हाला दिसतात. कोळी त्यामध्ये येतो. आणि आता हे ॲनेक्चर 1मध्ये तुम्हाला spelling difference in state list आणि सेंट्रल OBC list, म्हणजे राज्याच्या शासनाची लिस्ट आणि सेंट्रलच्या लिस्टमध्ये जे काही ज्याला म्हणतो आपण की स्पेलिंगमध्ये फरक आहे तीसुद्धा यादी तुम्हाला इथं देण्यात आलेली आहे, जी आपण बघू शकतो. म्हणजे खूपच डिटेल इंग्लिशमध्ये बदल करण्यात आलेली यादी आहे, जी खूप मार्गदर्शक आहे आणि सर्वांसाठी कामाची आहे, जे कास्टमध्ये येतो किंवा OBCमध्ये येतो याच्यासाठी. मित्रांनो, आता शेवटी सर्वाच्या तुम्ही दिलेलं आहे ते म्हणजे रिझर्वेशनचं पर्सेंटेज किती आहे. तर तुम्ही बघत असाल विमुक्त जाती VJAला 3% रिझर्वेशन आहे, NTBला 2.5%, NTCला 3.5%, NTDला 2%, असं एकूण हे सगळं मिळून 11%, अदर बॅकवर्ड क्लासेस OBCसाठी 19% आणि SBCसाठी 2% असं रिझर्वेशन, असं एकूण 32%चं रिझर्वेशन. आणि त्याची यादी शासनाने जे GR प्रसिद्ध केला आहे हे तुम्हाला मी दाखवलं होतं, कारण आपण OBC महामंडळ आणि इतर महामंडळामध्ये अर्ज करत असताना आपण नेमकं कुठं बसतो हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जे हवं आहे यातलं तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि या GRची कॉपी माझ्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल, तिथूनही डाउनलोड करून तुम्हाला हवं तसं तुम्ही बघू शकता.